akkalkuva Panchayat samiti प्रजासत्ताक दिनानिमित्त आज अक्कलकुवा तालुका पंचायत समिती या ठिकाणी ध्वज फडकवून मोठ्या उत्साहात सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या ठिकाणी उपस्थित पंचायत समिती नानसिंग शिवाजी पाडवी, गट विकास अधिकारी विजय दोगोळे, पंचायत समिती सदस्य सुधीर पाडवी, गट शिक्षण अधिकारी मंगेश निकुम, उप अभियंता ईश्वर पाटील, सह गट विकास अधिकारी युवराज पवार इत्यादी उपस्थित होते.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की. प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक दिनाचा. परेड विश्राम. परेड सावधान.